आता बातमी कोल्हापुरातून आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापूरचे खासदार शाहू महाराजांसह शेतकरी आक्रमक झाले. या महामार्गाविरोधात शेतकरी आणि महाविकास आघाडी अठरा जूनला मोर्चा काढणार आहे. तर शक्तीपीठ महामार्गाची गरज काय असा सवाल खासदार शाहू महाराजांनी उपस्थित केला.
या महामार्गाची आवश्यकता काय? नागपूर ते गोवा जाण्यासाठी आत्तासुद्धा अनेक रस्ते आहेत आणि ते चांगले डेव्हलप झाले पाहिजे. शेतकरी आणि महाविकास आघाडी या सर्वांनी मिळून हे ठरवलं आहे की अठरा जूनला या एक मोर्चा काढून या महाविकास महामार्गाला विरोध करायचा, ज्याचं नाव शक्तीपीठ आहे. त्याचं नावसुद्धा का दिलं हे साधारण समजत नाही, तरी शक्ती कोणाची वाढणार असा मोठा प्रश्न आत्ताच निर्माण झालेला आहे. जनतेची शक्ती जर वाढणार नसतील तर तर हा महामार्ग कशासाठी, हा मोठा प्रश्न आहे.